ज्यांच्या जो राहतो त्याच्या नावावर करतो. खाजगी जागेवर राहिला तरी जो राहतो त्याच्या नावावर जागा केली जाते. तुम्हाला चिंता काय करायची कारण आहे? आणि कोण म्हणत असेल जागा आम्ही उठवायला येतो, एवढी शी वीट जरी नेऊन दाखवली तरी मी राजकारणातनं निवृत्ती घेईन. मला उलट या ठिकाणी सुचवायचे दोन एका गोष्टीचा संकल्प आम्ही केला गेल्या तीन चार महिन्यापासून, जेव्हा नवीन प्रशासकीय भवन होते तेव्हा जुन्या प्रांत कार्यालयाचं आम्ही त्या ठिकाणी ठरवलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे थ्री डी ॲनिमेशन सेंटर, लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्याशी थ्री डी स्वरूपात बोलतील, लोकांना विचार सांगतील, त्यांचा संघर्ष सांगतील, अशा प्रकारचा त्या ठिकाणी संग्रहालय करायचा जुन्या प्रांत ऑफिसचा आमचा निश्चय त्या ठिकाणी केलेला आहे. लवकरच भारतातलं पहिलं अशा पद्धतीचं थ्री डी सेंटर उभं राहील की ज्याच्यामध्ये डॉक्टर भारतरत्न भीमराव बाबासाहेब आंबेडकर उर्फ बा ते डॉक्टर साहेब या सगळ्यांशी त्यांची चलचित्र, त्यांची कथा, त्यांचं आयुष्य, त्यांचा संघर्ष आणि त्यांची मतं, त्यांचा प्रवास हा लोकांशी, विद्यार्थ्यांशी ते बोलतील, ते शेअर करतील, त्याच्या भावना शेअर करतील, ज्यातनं शिकायला मिळेल. हा पहिला संकल्प आम्ही त्यावेळेस केला होता. आता दुसरा संकल्प अशा ठिकाणी करतोय की या ठिकाणच्या लोकांना, ज्या लोकांच्या अडचणी आहेत तिथे रस्ते, खड्डे, अडचणी, कॉन्क्रीट, पाणी रस्त्यावर वाहते. पुढच्या पाच वर्षात या संपूर्ण मंगळवार पेठेचं नाव डॉक्टर भीमराव किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर करून इथल्या वसाहतीमधल्या लोकांच्या बारक्या सुरक्या अडचणी सुद्धा पाच वर्षात ठेवणार नाही. मला काय पस्तीस वर्ष आम्हाला सत्ता काय स्वप्न बघायचं नाही. आता टप्पे इन्स्टॉलमेंट मध्ये काम नाही करायचं. एकदा सगळ्या अडचणी पुढच्या पाच वर्षाच्या मध्ये काढायचे. तुमचं समर्थन, ताकद, प्रेम या ठिकाणी उभं राहिलं तर पाच वर्षामध्ये पुढच्या कुठल्याही अडचणी राहणार नाही. तुम्हालाही सुपर्णाताई असतील, मीनाताई असतील, या दोघींना या भागाचं नगरसेवक म्हणून काम करताना तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे. माझा कार्यकर्ता जीवन या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून माझ्याबरोबर काम करतो. त्या ठिकाणी काकडे आयवळ्यांचं मगाशी सनी म्हटलं की दरवेळेस आयवळ्यांना संधी मिळते, लोकांची इच्छा काकडेंना पण संधी मिळायची. म्हटलं जॉईंटली दोन्ही चाकं एकत्र चालून द्या, काकडे पण चालले पाहिजेत, आयवळे पण चालले पाहिजेत. मग आता जबाबदारी तुमच्यावर आहे, काकडेंना आणि आयवळ्यांना दोघांना एकत्र चालवायचं. तिकीट द्यायचं काम राजांनी केलं. राजे म्हणजे ते नाही शिवरूप राजे.
आम्ही त्यांच्यातलं नाहीच आहे ना सर.
त्यामुळे आपण घोटाळा या ठिकाणी करून चालणार नाही. विकासाला तुम्ही कुणाला धरू नका, मला एकट्याला धरलं तरी चालतंय. कारण पाच वर्ष आता फलटण दुरुस्त करायचं, फलटण मॉडेल करायचं, फलटणच्या बारामतीप्रमाणे फलटणची सुधारणा करायची हा संकल्प आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. छोटा छोटा मायक्रो प्लॅन तयार झालेला आहे. गटारा कुठं असावे, उतार कुठं असावे, पाण्याची दिशा कुठं असावी, पिण्याचं पाणी कसं यावं, त्याचे शुद्धीकरण कसं करावं, लोकांना डेंग्यू मलेरिया याच्यापासून कसं वाचवावं. अनेक ठिकाणी या नैसर्गिक आपत्ती ती पाऊस येतो, त्या पावसापासून लोकांच्या घरामध्ये पाणी जाऊ नये याच्यासाठी काय करावं. अनेक घरं या ठिकाणी पडली होती, मध्यंतरी मी आलो तर अनेक घरं या ठिकाणी पडली होती. तर नैसर्गिक आपत्तीपासून त्यांचं संरक्षण होणं गरजेचं आहे. मी नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण करण्याची जबाबदारी मी घेतो, पण राजकीय आपत्तीपासून संरक्षण करण्याची जबाबदारी तुम्हाला लोकांना घ्यावी लागणार. लोक येतात, त्या मी कधी बघितलं नाही, मगरमच्छला के झुटे असो म्हणतात, तसं पस्तीस वर्ष ज्यांच्या घरामध्ये सत्ता आहे
तू शूटिंग नाही का अजून?
त्यांच्याकडनं अपेक्षा काय होती की आता रिंग रोड इथं निर्माण केला, रिंग रोडने पुण्याला जावं, कारण लोकांकडे मतं मागायसारखे काय नाही, पस्तीस वर्षात विकास करू शकले नाहीत, आता परत चाळीसाव्या वर्षी फसवायला म्हणून काय येणार आहेत, पण तरी सुद्धा चाळीसाव्या वर्षी आम्ही विकास करतो म्हणून या ठिकाणी येणार आहेत. मला तुम्हाला सांगायचंय, तुम्हाला कर्तृत्ववान माणसाची गरज आहे. नगराध्यक्षासाठी उभा राहिलेला माणूस शमशेरदादा यांना तुम्ही काम करताना बघितलंय.
फोटो घ्या, फोटो नाही घेतला.
मागच्या पाच दहा वर्षामध्ये लोकांच्या छोटी छोटी कामं असली तर त्या ठिकाणी पाणी सुटत नसेल तर त्या ठिकाणी जाणं, लोकांची नोंद होत नसेल तर तिथं जाणं, शमशेरदादांचं काम सर्वसामान्य माणसाच्या कामाला त्याला न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी केलंय. शमशेरदादा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने त्यांना उमेदवारी दिलेली आहे, त्या ठिकाणी ते कमळाच्या चिन्हावर उभे आहेत. मला या ठिकाणी दिलीपसिंह भोसले यांचे सुद्धा आभार मानायचे आहेत की त्यांनी त्यांना पुढे जाण्यासाठी संधी दिलेली आहे. आणि शमशेरदादा या ठिकाणी काम करणारा माणूस, चोवीस तास अवेलेबल, तीनशे पासष्ट सतरा का अवेलेबल असणारा माणूस आहे. मगाशी सांगितलं ते पुण्याला जाणार नाहीत, पुण्याला जाणार नाही, नगरपालिकेतनं घरी जातात का नाही, कारण नगरपालिका उघडल्यानंतर त्यांचं दिवसभर लोकांची कामं करणं एवढंच काम त्यांच्यापाशी प्रामुख्याने असतं. या ठिकाणी काम करणारा माणूस दिला. एकीकडे काय काम माणूस आहे, फॉर्म भरला नाही, सही केला नाही की लोकांना सांगतोय मी राजा आहे. आता तो बी राजा आहे तर आम्ही काय गुलाम आहे का? आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राजेशाही संपुष्टात आणली, मराठीत म्हणायचं जहागिरी गेली यांची, पण फुगिरी गेली नाही आप्पा.
श्रीमंत.
आणि अजून स्वतःला एवढा लांब होता श्रीमंत. तुमच्याकडे श्रीमंती होती तर करोनाच्या काळामध्ये काय घाण ठेवली होती का? डेंग्यू मलेरिया आल्या लोकांना कुणाचा तरी रुपया भरला बिल? लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये कुणाचं बिल माफ केलं? मधुजी हायस्कूलच्या शाळेमध्ये कुठल्या विद्यार्थ्याचं फी फी कमी केली? आम्ही त्या ठिकाणी वीस हजार सायकली दिल्या सुपर्णाताई, आणि सायकल लावायचं भाडं पाचशे रुपये घेतात. आता यांना श्रीमंत म्हणायचं का काय म्हणायचं तुम्ही ठरवा. लोकांच्या गोरगरिबाच्या खिशात हात घालून लोकांच्याकडनं यांनी कारखान्यासाठी डिपॉझिट घेतली आणि साखर कारखाना दुसऱ्याला चालवायला दिला. दूध संघ लोकांच्याकडनं काढून घेतला, चांगल्या चालणारी संस्था काढून घेतली आणि दूध संघ मागच्या मागच्या महिन्यामध्ये दूध संघाचा निलाव झाला. मग तुमची मर्दुमकी, तुमची कर्तृत्व गेलं होतं कुठं? तुमचं कर्तृत्व पस्तीस वर्षात नगरपालिकेत दिसलं नाही, कारखान्यात दिसलं नाही, मार्केट कमिटीत दिसलं नाही. मार्केट कमिटीत अजून लोकांचे पगार झालेले नाही, पंचायत समितीत दिसलं नाही. आणि जो माणूस पंचवीस वर्षापूर्वी या भा या भागामधनं नगरसेवक म्हणून निवडून गेला होता, त्या माणसाला तुमचं आमचं काय घेणं देणं नाही, बापाचं घेणं देणं नाही, तुमचं कुणाचं घेणं देणं असणार. असा पप्पू फलटणला आणून दिला, ते म्हणते फलटण महानगरपालिका. वॉर्डातनं ज्या निवडून गेले त्या वॉर्डात त्यांनी सत्तावीस मला मला सांगायला वॉर्डात उभं राहिले तिथं मंगळवार पेठेत त्यांनी सांगावं येऊन, बाबा ह्याला टेंगू चौक म्हणतात,
पंचशील चौक म्हणतात.
हा त्याला चावडी म्हणतात, हा याला हबस मैदान म्हणतात,
पंचशील चौक. त्यांना माहितच नाही ते.
त्याला लक्ष पॉईंट म्हणतात. असं एखाद्या ठिकाण त्या ठिकाण सांगा, त्यापेक्षा जाऊन द्या. सत्तावीस सहकारी त्यांचे उभे आहेत, कोण अपक्ष असेल काय असेल, त्या सत्तावीस लोकांची नावं एकदा त्यांनी सरसकट सांगून दाखवावी.
तेवढं सांगितलं तरी कळल.
आप्पा ह्या ठिकाणची तुम्ही सर्वजण गेलेला आहे, किती लोकांची नावं अनिकेत सांगू शकतात, किती लोकांना त्या ओळखू शकतात?
शाहरुख काय काय चालतं.
कारण कधी या ठिकाणी राहिले नाही. लोकांच्या सुखात सोडून द्या, कधी मैतीला नाही, दुःखात नाहीत, अडचणी आल्यात नाहीत. लोक इथं डेंग्यू मलेरिया पाणी शिरलं, कशात आलतं हे माणूस, कशात नाही. आता पस्तीस वर्ष त्यांच्या पप्पांकडे नगरपालिका होती. फलटणमध्ये पस्तीस वर्ष माणूस रिंग रोडने कायम जायचा, कधी मंगळवार पेठेत येणार नाही, कधी मलटणात जाणार नाही, कधी शुक्रवारात जाणार नाही. आता गाडी बरं निवडणुकीच्या तोंडा गल्ली बोळात फिरती. मध्ये गणपतीचं एक गाणं आणलं होतं, माझ्या पप्पांनी गणपती आणला.
गरीब माणूस त्याला सगळं माहित.
तर तसं त्यांच्या पप्पांनी पप्पूला आणलाय.
शाहरुख.
तर पप्पू याला काय येत नाही. माझ्यापेक्षा बहुतेक वयाने मोठा, आता मला माहित नाही वय, पण माझ्यापेक्षा वयाने मोठा. आणि असा पप्पू ज्याला नगरपालिका माहित नाही, त्याला कोण नगरपालिकेचे कर्मचारी माहिती नाही, कुठं बसायचं माहिती नाही, त्याला तालुक्याचं ठिकाण माहिती नाही, त्याला कार्य स्वतःच्या कार्यकर्त्याची नावं माहिती नाही, असा पप्पू.